Shri Swami Samarth. Mister Perfect भाग 3. रात्रीची वेळ होती. शहराच्या गोंगाटानंतरची ती शांत वेळ. सोनाली तिच्या एकट्याच 1 BHK फ्लॅटमध्ये होती. खरं तर सोनाली पुण्याची, पण तिच्या डॅडच्या बँगलोरमधील जॉबमुळे पूर्ण फॅमिली तिकडेच राहत होती. तिने एक वर्ष बँगलोरमध्ये जॉब करून आता मुंबईत ती स्थायिक होण्याचा निर्णय तिने घेतलेला होता एकटीच. सोनाली टिपिकल मुलींसारखी अजिबात नव्हती. सकाळ संध्याकाळ स्वयंपाक, घरगुती जबाबदाऱ्या यापेक्षा तिचं डोकं नेहमी थोडं मोठ्या स्वप्नांकडे असायचं. तिचं एक जुनं स्वप्न होतं, मॉडेलिंगमध्ये नाव कमवायचं. पण योग्य संधी न मिळाल्यामुळे ती सध्या नोकरी करत होती. आज ऑफिसमधून आल्यावर तिने थेट बाहेरून पिझ्झा ऑर्डर केला होता. स्वयंपाक तिचा स्ट्रॉंग पॉईंट अजिबातच नव्हता. कपडे बदलून तिने ब्लॅक कलरच्या स्लीवलेस टॉप आणि मांड्यांपर्यंत येणारी आरामशीर पॅन्ट घातलेली होती. सोफ्यावरती अंग टाकून समोर TV on करून ती पिझ्झाचा पहिला गरमागरम स्लाइस उचलते. चीजचा तुकडा हळूच ताणत तिच्या ओठांवरती पोचतो आणि त्या क्षणी तिच्या चेहऱ्यांवर एक समाधानी हसू उमटतं. जणू दिवसाची सगळी थकवा एकदम वितळून जाते. सोनाली सोफ्यावर रेलून पिझ्झाचा स्लाइस उचलते, गरम चीज ताणत ताणत एक घास घेते. टीव्हीवर काहीतरी रंगीबेरंगी चालू असतं. तेवढ्या टेबलावर ठेवलेला फोन हलकासा व्हायब्रेट होतो. स्क्रीनवर मॉम कॉलिंग. ती हलक्या हसण्याने पण टिपिकल शब्द न वापरता कॉल रिसीव्ह करते. हाय मॉम, बोल ना. फोनच्या दुसऱ्या बाजूला आईचा ओळखीचा ममतेने भरलेला आवाज ऐकू येतो. बेटा, काय करतेस? काही खाल्लंस की नाही? हो मॉम, पिझ्झा खात आहे. सोनू, सारखे फास्ट फूड काय खातेस? मी कितीदा सांगितलं टिफिन लावून घे. रोज स्वयंपाक नाही करता आला तरी चालेल, पण काहीतरी हेल्दी रोज खाता यावं ना. सोनाली पाणी पीत हसत उत्तर देते. मॉम, ऑफिसमधून आल्यावर असं काहीतरी भारी खायची इच्छा होते. दिवसभर टिफिन चालतच असतं ना, पण संध्याकाळी मज्जा हवी ना. बाय the way Mom, तू काय म्हणतेस आणि डॅड काय म्हणतोय? सोनालीचे बोलणे ऐकून आईचा टोन हलकासा चिडका येतो. तुझा डॅड म्हणतो सोनू मुंबईला गेली आणि तिथलीच झाली, कॉल पण करत नाही. मॉमचे बोलणे ऐकून सोनाली हसते, थोडी खेळकरपणे म्हणते, मॉम, you know ना, मी मॉडेलिंग टीमची लीडर आहे, तर कामाचा ताण असतोच ना. पण चांगलं झालं तू फोन केलास. मला ना तुला एक सरप्रायझिंग गोष्ट सांगायची होती. अरे वा, काय सोनू?
काय झालं? सोनालीच्या आवाजात उत्साह झळकतो. मॉम, तुला माहितीच आहे ना मी कोणत्या कंपनीत काम करते, तर आज मला तिथे मॉडेलिंगची संधी मिळाली आहे. फोनवर क्षण प्रशांतता, मग आईचा आनंदाने भारावलेला आवाज येतो. सोनू, हे तर तुझं लहानपणापासूनचं स्वप्न होतं, फायनली ते पूर्ण होणार. सोनाली हलक्या आवाजात जणू स्वतःलाच आठवण देत बोलते, नाही मॉम, अजून फायनल नाही. सर विचार करतायत, बघूया काय होतं, पण झालं तर नक्की सांगेन मी तुला. बरं बाळा, जसं तुला योग्य वाटेल तसं. त्यानंतर दोघी थोडं बोलून घरच्या गप्पा शेअर करतात. शेवटी सोनाली फोन ठेवते. टीव्हीवर अजूनही तेच दृश्य चालू असतं, पण तिच्या डोळ्यांमध्ये आता दुसरी चमक आलेली होती, संधीच्या पहिल्या पावलाची. फोन हातात फिरवत सोनाली विचारांच्या लाटांमध्ये हळूहळू बुडत होती. आजचा फोटोशूट, प्रत्येक क्षण, प्रत्येक क्लिक डोळ्यासमोर जणू रिप्ले होत होता. कबीरच्या केबिनमधला तो वातावरण, मऊ पांढऱ्या लाईटचा उजेड, भिंतीवर पडलेली हलकी सावली आणि कॅमेऱ्याच्या मागून येणारा त्याचा स्थिर, फोकस्ड नजर. थोडं डावीकडे. परफेक्ट. आता खांदा रिलॅक्स कर. त्याच्या आवाजातला तो काम ॲथॉरिटी अजूनही कानात घुमत होती. क्लिकच्या प्रत्येक आवाजाबरोबर तिच्या ओठांवर हलकी स्माईल चढत होती. ती मनातच म्हणाली, खरंच ऑफिस जॉईन झाल्यापासून कबीर मल्होत्रा सरांविषयी किती गोष्टी ऐकल्या. हँडसम, स्मार्ट, एकदम बोल्ड पर्सनॅलिटी. आणि कालपासून प्रत्यक्षात पाहिलं तर अफाट. क्षणभर ती थांबली. पण त्यांचं लग्न झालं असेल का? नाही, दिसायला तरी तसं वाटत नाही. पण असा हँडसम असूनही अजून लग्न कसं झालं नसेल? की त्यांना कोणती मुलगी आवडतच नाही? हलकासा हसत तिने डोकं हलवलं. मी का त्यांचा इतका विचार करते? तिने खोल श्वास घेतला. उद्या पाहू त्यांना माझं फोटोशूट आवडतं की नाही. नाहीतर पुन्हा नवीन मॉडेल शोधावी लागेल. काम तर महत्त्वाचं आहे, पैसे हवेत. तिने लॅपटॉप उघडला. स्क्रीनचा निळसर उजेड तिच्या चेहऱ्यावर पसरला. सर्च बारमध्ये तिने बेस्ट मॉडेलचा शोध सुरू केला. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसमध्ये कॉरिडॉरमधून येणारा हलका गप्पांचा गोंगाट, कीबोर्डच्या टकटक आवाजात मिसळलेला सगळेजण आपापल्या डेस्कवर. मॉडेलिंग फ्लोअरवर सोनाली टीमसोबत फाईल्स, फोटो, कॅटलॉग आणि स्क्रीनवर झूम केलेल्या मॉडेलच्या प्रोफाईलमध्ये गुंतलेली होती. अधूनमधून ती टॅब बदलून अजून काही नवीन मॉडेल्स मिळतात का ते चेक करत होती. तेवढ्यात एक स्टाफ मेंबर तिच्या टेबलाजवळ येतो. थोडासा वाकून म्हणतो, सोनाली मॅम, कबीर सरांनी केबिनमध्ये बोलावलं आहे. तो जसा आला तसा निघून गेला. शेजारीच बसलेली वेदा डोळ्यांच्या कोपऱ्यातून मिश्किल कटाक्ष टाकते. मग खांदा हलके सोनालीच्या खांद्यावर टेकून मंद स्वरात बोलते, हाय हाय, आजकाल आपल्या कबीर सरांना मिस सोनालीचंच नाव आठवतंय बहुतेक. रोजचं हे केबिनचं निमंत्रण.
वेदाचे बोलणे ऐकून सोनाली गालातल्या गालात हसली. वेदाकडे बघून ठाम आवाजात बोलते, वेदा, ऑफिशियल काम आहे. सरांनी मॉडेलिंगसाठी काहीतरी सांगायचं असेल. तुझ्या या डोक्याला ना तू जास्त ताण देऊ नकोस. वेदा एक हात गालावर टेकवत नकली स्वप्नालू चेहऱ्याने म्हणाली, बरं बरं, पण ऐक, आपला हँडसम सेक्सी सर काय म्हणतात ते येऊन मला सांग आणि जास्त वेळ केबिनमध्ये अडकू नकोस. मी ते वाट बघते. सोनालीने तिच्या पाठीवर हलकासा धक्का देत हसतच उत्तर दिलं, चल हट, उगीच काहीही बोलतेस. ती उठली, फाईल बाजूला ठेवली आणि फ्लोअरच्या शेवटपर्यंत चालत आली. तिथून कबीरचा डिझाईन फ्लोअर दिसत होता. लिफ्टसमोर उभी राहून तिने बटन दाबलं. लिफ्टच्या दरवाजाच्या हळूवार उघडतात सोनाली ब्लॅक हाय हिलचा टकटक आवाज मोकळ्या कॉरिडॉरमध्ये हलकेसे घुमतो. ती आत्मविश्वासाने पुढे चालत जाते. दरवाजावर मोठ्या उठावदार अक्षरात CEO Kabir Malhotra. Sonali थोडा श्वास आवरते. दरवाजावर हलकासा टॅप. आतून एक स्थिर खोल आवाज ऐकू येतो, येस, कम इन. ती दार उघडते, पाऊल टाकते. दरवाजा हळूच बंद करताच तिचा टकटक आवाज पुन्हा खोलीत भरतो. सोनाली हलकसं हसत बोलते, good morning sir. Kabir लॅपटॉपवरून नजर वर करताच काही सेकंद तिच्याकडे नजर रोखून पाहत राहतो. जणू तिच्या आजच्या लुकचा बारकाईने अंदाजच घेत होता. आज सोनालीने स्लीवलेस पांढरा शर्ट स्टाईल टॉप घातला होता. कॉलरपासून थोडा खाली उघडा, त्यातून हलकासा तिचा कॉलर बोन आणि गळ्याचा आकार दिसत होता. हातावर गोल्डन वॉच, कानात थोडी गोल्ड रिंग, केस पोनीटेलमध्ये, खाली मांड्यांपर्यंत येणारा ब्लॅक स्कर्ट आणि ब्लॅक हाय हिल्स, ओठांवर मृदू पिंक लिपस्टिक छटा. ॲक्च्युली सर, तुम्ही बोलावलं म्हणून आले. काही काम होतं का? कबीर लॅपटॉप बंद करत बोलतो, येस सोनाली, काल आपण मॉडेलिंगबद्दल बोललो होतो, आठवतंय? कबीर हळूवारपणे चेअरवरून उठतो. टेबलच्या बाजूने चालत तो अगदी तिच्यासमोर येऊन थांबतो. एक हात टेबलवर टेकवतो, दुसरा खिशात ठेवतो. शरीर थोडं पुढे झुकवत नजर थेट तिच्या डोळ्यांवर आणत बोलतो, सोनाली, कालचे फोटो मी खूप बारकाईने पाहिले. प्रत्येक पोज, प्रत्येक एक्सप्रेशन, अगदी छोटासा डिटेलसुद्धा. तो खुर्ची मागे ढकलतो. दोन्ही हात टेबलावर टेकलून उठतो. पावले मंद पण आत्मविश्वासाने तो तिच्या दिशेने येतो आणि कबीर थोडंसं झुकून बोलतो, तो फिटेड रेड ड्रेस ज्या पद्धतीने तो तुमच्यावर बसला होता, तो फक्त कपडा नव्हता, तो तुमच्या पर्सनॅलिटीचा एक स्टेटमेंट होता. बोल्ड, कॉन्फिडंट आणि हो. तो थांबतो, जणू योग्य शब्द शोधतोय. मग हलकंसं स्मित करत बोलतो, a little dangerous in a good way. सोनालीचा श्वास थोडासा दाटतो, तरीही ती हसत बोलते, thanks sir.
पण मी फक्त माझं काम केलं. कबीरचा हात टेबलावरून अलगद सरकतो. तो बोलतच मंद गतीने सोनालीच्या भोवती चालायला लागतो. जणू तो फक्त विचार करत फिरतोय, पण त्याच्या पावलांच्या लयीत एक वेगळीच प्रेझेन्स आहे. सोनालीच्या मागून फिरत तो हळूहळू पूर्ण वर्तुळ घेत पुन्हा तिच्यासमोर येतो आणि टेबलाच्या कडेला टेकून उभा राहतो. कबीर स्थिर नजरेने बोलतो, मिस सोनाली, मी विचार केला आहे तुमचं कालचं photoshoot one of the best I have seen from a first time. मला खूप आवडलं. खरं सांगायचं तर मी ते आपल्या वरच्या टीमलाही दाखवलेलं आहे. And guess what, they loved it too. त्याच्या आवाजात तो प्रोफेशनल आत्मविश्वास होता, पण नजरेत हलकीशी खेळकर चमक. तेच कबीर पुढे बोलतो, पहिल्यांदाच कॅमेरासमोर असूनसुद्धा तुम्ही नॅचरल वाटलात. सगळ्यांचं म्हणणं आहे हा चेहरा मार्केटिंगमध्ये यायलाच हवा. So yes, you can definitely do modelling. You have a great opportunity. क्षणभर खोलीत शांतता पसरते. सोनालीच्या डोळ्यात एकाच वेळी आश्चर्य, आनंद आणि थोडी अविश्वासाची छटा होती. ती हळूच दोन्ही हात चेहऱ्यावर नेते, तोंडावर थोपटते आणि ऑलमोस्ट कुजबुजते, what, seriously sir? Kabir हलकं हसत बोलतो, seriously Sonali, and maybe this is a just a beginning. सोनालीच्या चेहऱ्यावर एकदम जेन्युन आनंद. तिच्या डोळ्यात चमक होती, जणू वर्षानुवर्ष साचलेलं स्वप्न आज हाताच्या अंतरावरती आलेलं होतं. सोनाली ऑलमोस्ट ब्रिथलेस होत बोलते, thank you, thank you, thank you so much sir. हे माझं खूप मोठं ड्रीम होतं आणि आज ते खरंच होतं आहे. I can't believe this. ती उत्साहाने हात छातीवर घेते. तिचं मन जणू धाव घेत आहे आणि कबीर त्या प्रत्येक भावनेचा शांतपणे निरीक्षण करत आहे. कबीर टेबलावरच्या बोटांनी हलकीशी टकटक करतो. टक टक टक. जणू तो पुढचं वाक्य काळजीपूर्वक निवडतोय. मग थोडंसं पुढे झुकून तिच्याकडे मंद पाहतो. मंद हसत स्थिर नजरेतूनच बोलतो, सोनाली, ही फक्त अपॉर्च्युनिटी नाही, हे एक ग्रेट अपॉर्च्युनिटी आहे. अँड I know तुम्ही त्याचं सोनं कराल. You have that spark. तो थोडा थांबतो. नजर तिच्या चेहऱ्यापासून हळूहळू तिच्या आत्मविश्वासाकडे सरकते, जणू तो तिच्या डोळ्यातून उत्तर शोधतोय. बट स्वप्नांचं वजन असतं. इथे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ज्या पाळणं गरजेचं आहे. कधी कधी ते रूल्स सोपे नसतात, पण तेच तुम्हाला परफेक्ट बनवतात. कबीरच्या आवाजात ती काम ऑथॉरिटी आहे आणि त्याच्या नजरेत एका कोड्यासारखी सॉफ्टनेस. जणू तो सरळ सांगत नाही आहे, पण त्याच्या शब्दातून एक वेगळीच डीप जाणवते. सोनाली शांत होते, पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद कमी होत नाही, उलट क्युरिओसिटी वाढते. ओके सर, काय आहेत रूल्स? सोनाली हसत विचारते. मिस सोनाली, मला माहिती आहे तू आता खूप हॅप्पी आहेस आणि ते तुझ्या चेहऱ्यावरती साफ दिसते. सोनाली, मॉडेलिंग तू नक्की करू शकतेस. हे तुझ्यासाठी एक मोठी अपॉर्च्युनिटी आहे.
वरच्या टीमलाही तू नवीन चेहरा म्हणून खूप आवडलेली आहेस. त्या ड्रेसमध्ये तू फक्त सुंदर दिसत नव्हतीस, तर अगदी परफेक्ट, आत्मविश्वासाने भरलेली दिसत होतीस. म्हणून सगळ्यांनीच ठरवलं की हा चेहरा आपला ब्रँडसाठीच हवा आहे. पण हे फक्त एका ड्रेसचं फोटोशूट नाही सोनाली. तुला आपल्या कंपनीसाठी इथल्या सगळ्या लेडीज ड्रेसेससाठी काम करावं लागेल. Long dress, ghagra, short dress, sarees, nighties, सगळंच. थोडं थांबतो, तिच्या डोळ्यात नजर रोखून बोलतो. आणि लक्षात ठेव, आपल्या डिझाईनमध्ये फक्त साधेपणा नसतो, काही फोटोशूट बोल्ड असतात. तुझा चेहरा सगळीकडे दिसेलच, पण काही ठिकाणी फोकस फक्त तुझ्या बॉडीवर असेल, तुझ्या सौंदर्यावर, तुझ्या प्रत्येक कर्ववर. काही वेळा तुला बिकनी किंवा अशा बोल्ड कपड्यांमध्ये फोटोशूट करावं लागेल. त्या फोटोशूटमध्ये तुझा चेहरा दाखवला जाणार नाही, फक्त छातीच्या खालील भागावर लक्ष केंद्रित केलं जाईल. हे सगळं एकदम स्टायलिश, प्रोफेशनल आणि क्लासी असेल. आपली कंपनी नेहमी मॉडेलची परवानगी घेऊनच पुढचं पाऊल टाकत असते. त्यामुळे मिस सोनाली, जर तुला खरंच तुझं नाव कमवायचं असेल, फक्त एका ड्रेससाठी नाही तर सगळ्या कलेक्शनसाठी मॉडेल व्हायचं असेल, तर तू या पेपर्सवरती सही कर. निर्णय तुझा आहे. कबीरचे बोलणे संपताच खोलीत क्षणभर शांतता पसरते. खिडकीबाहेरचा वारा हलक्या पडद्याला हलवतो आणि त्या शांततेत सोनालीच्या मनाचा गोंधळ जास्त स्पष्ट होतो. काय करू? खरं तर मला मॉडेलिंग व्हायचं स्वप्न होतं आणि आता संधीही मिळते. पण कबीर सर म्हणतात तसं काही बोल्ड फोटोशूट करावे लागतील, नाईटी, बिकनी वगैरे घालून. तसं पाहिलं तर त्यात माझा चेहरा कुठे पब्लिक होणार नाही, फक्त बॉडी आणि ते माझ्या करिअरला काही वाईट परिणाम देणार नाही. माझा चेहरा तर फक्त चांगल्या ड्रेससाठी पब्लिक होणार आहे. मग काय हरकत आहे? ही संधी सोडणं म्हणजे माझ्या हातून भविष्य निसटणं. पैसेही मिळतील, नावही होईल आणि करिअर एक पायरी वर जाईल. सोनालीचे डोळे क्षणभर खिडकीतून बाहेर जातात, नंतर परत कबीरकडे. कबीर हातावर कोपर ठेवून फक्त तिच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव पाहत असतो. नजरेतून तिच्या मनाचा अंदाज घेतो. हलक्या आवाजात तो विचारतो, सो मिस सोनाली, तुम्ही काय ठरवलं आहे सांगाल का मला? जर तुम्हाला थोडा वेळ हवा असेल तर वेळही तुम्ही घेऊ शकता. कबीर अजून काही पुढे बोलणार इतक्यात सोनाली हलक्या हसून त्याला थांबवते आणि बोलते, नो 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 सर, मी डिसिजन घेतला आहे. सर, ॲक्च्युली मला आवडेल मॉडेलिंग करायला आणि तसंही तुम्ही सांगितलं आहे काही बोल्ड फोटोशूट करावे लागतील, पण त्यात माझा चेहरा पब्लिक होणार नाही, फक्त बॉडी. जे आपल्या कंपनीत नाईटी, बिकनी तयार होतात त्याचं मार्केटिंगसाठी फोटोशूट आहे ना, माझा फेस तिथे नसेल. So I am ready for this. कबीरच्या चेहऱ्यावर एक हलकंसं स्मित पसरतं, जणू तो हा उत्तर आधीच जाणून होता. सोनालीचे बोलणे ऐकून कबीर हलकंसं स्मित करत थोडा खाली आवाजात पण आत्मविश्वासाने म्हणाला, Miss Sonali, wow, I am impressed on your decision. विश्वास ठेवा, तुमची ग्रोथ इथे 100% होणारच आहे. तो हातातील फाईल सहजपणे उचलतो, टेबलभोवती गोल फिरवत तिच्या बाजूला येऊन उभा राहतो. त्याच्या परफ्यूमचा हलका गंध सोनालीच्या श्वासात मिसळतो. टेबलला एका हाताने टेकून तो थोडासा झुकतो. त्याचे डोळे थेट तिच्या डोळ्यांमध्ये. मिस सोनाली. त्याचा आवाज आता थोडा हळू पण ठाम होता. त्याने फाईल उघडली आणि टेबलावर ठेवतच जवळ येऊन बोटाने काही पानं हलक्या टचने पुढे सरकवली. या ठिकाणी तुम्हाला साईन करायचे आहे, पण हवं तर आधी सगळे पेपर्स तुम्ही नीट वाचू शकतेस, तो स्मित करत म्हणाला. त्याचा टोन प्रोफेशनल असला तरी त्याच्या नजरेतून जाणणारा हलकासा खेळकर भाव सोनालीच्या मनाचा ठाव घेत होता. सोनालीने पेपर्स आपल्यासमोर हलकंसं ठीक केले, पेन हातात घेतला आणि एक एक करून पानं वाचत वाचत साईन करू लागली. तिचा आवाज शांत होता, पण तिच्या नजरा एकाग्र होत्या. कबीर अजूनही तिच्यासमोर टेबलला पाठीमागे टेकून उभा होता. त्याच्या नजरेत एक स्थिर, अडखळणारं नसलेलं पण खोलवर बघणारं आकर्षण होतं. सोनालीने सहजपणे एक पाय दुसऱ्या पायावर टाकला. त्यामुळे तिच्या मांड्यांपासून खालीचा भाग पूर्णपणे स्पष्ट झाला. कबीरच्या नजरेला तो भाग चुकवणं शक्य नव्हतं. तिच्या शर्टच्या वरच्या बटनांपैकी काही उघडी होती आणि त्यामधून दिसणारा तिचा डीप गळा त्याच्या नजरेत सहजपणे भरला. त्याने काही न बोलता पण हलक्या स्मितासह टेबलावर एक हात ठेवला आणि थोडासा तिरका झुकून तिला पाहू लागला. कबीरची नजर तिच्या साईन करणाऱ्या बोटांवरून, हातावरून, मग तिच्या गळ्यापर्यंत आणि तिथून तिच्या चेहऱ्यापर्यंत हळूहळू फिरत होती, जणू प्रत्येक तपशील लक्षात ठेवण्यासाठी. सोनाली साईन करत असतानाच कबीर अचानक थोडासा पुढे सरकला. त्याचा उजवा हात तिच्या चेअरच्या पाठीमागे टेकलेला तर डावा हात टेबलावर हलकासा विसावलेला होता. तो जवळ येताच त्याचा आवाज तिच्या कानाजवळ हलकासा घुमला. मिस सोनाली, नो नो, इथे नाही, नेक्स्ट पेज, ओके? त्या अचानक जवळ आलेल्या उपस्थितीने सोनाली हलकंसं दचकली. पेन थोडा हवेत थांबला आणि ती पटकन कबीरकडे वळून बघते. तो अगदी तिच्या खूपच जवळ होता. इतका जवळ की त्याच्या परफ्यूमचा हलका पण उष्ण गंध तिला स्पष्ट जाणवत होता. कबीरचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर अगदी फ्रेममध्ये होता. त्याची नीट कोरलेली बियर्ड, त्वचेचा सॉफ्ट पण पुरुषी स्पर्श जाणवणारा टोन आणि ओठांवर उमटलेलं नकळत स्मित. त्याच्या डोळ्यांमध्ये एक स्थिर आत्मविश्वास होता, जणू तो नेहमीच आपला परिणाम ओळखून वागत असावा. फिटेड शर्ट त्याच्या शरीरावर परफेक्ट बसत होता. हाताची बाही थोडा फोल्ड केल्यामुळे त्याचे स्नायू सहज नजरेत भरत होते. सोनाली पहिल्यांदाच त्याला एवढ्या जवळून बघत होती आणि ती काही क्षण नजरेतून हटू शकली नाही.
वेदाने खरंच काहीतरी बरोबर सांगितलं होतं. ती मनाशीच म्हणाली, माझा बॉस खूपच हँडसम आणि सेक्सी आहे. तिचं मन त्या क्षणी पूर्णपणे त्याच्या जवळीकच्या उष्णतेत गुंतून गेलं होतं. तर कबीर मात्र स्मित करत शांतपणे तिच्याकडे पाहत होता, जणू तिच्या डोळ्यांनी काय कबूल केलंय ते तो ओळखत होता. सोनालीच्या नजरेत स्वतःला अशा प्रकारे पाहून कबीरच्या ओठांवर हलकंसं स्मित उमटलं. तो तिच्या चेहऱ्याकडे न हटता बघत थोडासा अजून झुकला, हलक्या पण ठाम आवाजात म्हणाला, मिस सोनाली, आणखीन एक साईन राहिलेली आहे. त्याच्या आवाजातला तो मऊसा पण आदेशासारखा टोन सोनालीला भानावरती आणतो. ती पटकन मान दुसरीकडे वळवते, थोडीशी लाजत सॉरी, आणि उरलेली ती सही करते. ती पेन खाली ठेवणार तेवढ्यात कबीर अचानक तिच्या हातातून तो पेन घेतो. त्या क्षणी त्याच्या बोटांचा हलकासा स्पर्श तिच्या बोटांना होतो. तो स्पर्श इतका क्षणिक पण इतका उष्ण होता की जणू एक वेगळाच करंट तिच्या शरीरातून फिरून गेला होता. कबीरने फाईल सहजपणे उचलली आणि एक पाऊल बाजूला सरकला, पण त्याची नजर अजूनही सोनालीवर होती. आत्मविश्वासपूर्ण स्मित भरलेली, जणू तो तिच्या प्रत्येक रिॲक्शनचा अंदाज घेत होता. तो शांतपणे हात पुढे करतो. Congratulation miss Sonali. सोनालीच्या चेहऱ्यावर लाज आणि आनंदाची मिश्र छटा उमटली. ती हसत स्मित करत आपला हात पुढे करते आणि तिच्या बोटांचा स्पर्श पुन्हा त्याच्या हातात हरवतो. Thank you, thank you so much. तिचा आवाज हळूसा आणि नजरेत अजूनही त्या काही क्षणापूर्वीच्या टचचा उष्णपणा दडलेला होता. कबीरने तिचा हात पकडला, पण फक्त एक साधा हँडशेक न करता त्याने तो काही क्षण जास्त घट्ट धरून ठेवला होता. त्याच्या हाताची उष्णता तिच्या बोटातून वर पसरू लागली. सोनालीच्या नजरा क्षणभर त्याच्या हाताकडे गेल्या, मग परत त्याच्या डोळ्यात अडकल्या. कबीरच्या डोळ्यात एक हलका खेळकर भाव होता, पण त्यामागे लपलेला तो इंटेन्स लूक तिच्या श्वासाची लय विस्कटत होता. तो स्मित करत थोडा आवाज खाली आणून बोलला, मिस सोनाली, तुमचा कॉन्फिडन्स आणि पॅशन मी खूप कमी लोकांमध्ये पाहिलेलं आहे. कदाचित म्हणूनच तुमच्याबद्दल माझा इंटरेस्ट जरा जास्त आहे. त्याचा तो इंटरेस्ट शब्द ऐकून सोनालीच्या हृदयाचा ठोका क्षणभर थांबल्यासारखा झाला. ती काही बोलणार तोच कबीरने हलकाशा अंगठ्याने तिच्या हातावर रेषा ओढली आणि मग हळूच हात सोडला. सोनालीने हात मागे घेतला, पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही लाज आणि एक अनोखे स्मित उमटलं होतं. कबीर मात्र शांतपणे फाईल उचलून आपल्या टेबलावर ठेवतो आणि कामाच्या फाईल्समध्ये व्यस्त असल्याचा बहाणा करत तिच्याकडे पुन्हा एकदा चोरटं पाहतो. इकडे सोनाली कबीरच्या केबिनमधून बाहेर पडते. ऑफिसचं दार बंद होताच सोनालीच्या पावलांचा वेग जरा कमी झाला. कॉरिडॉरमध्ये शांतता होती, पण तिच्या मनात मात्र काही मिनिटांपूर्वीचा कबीरसोबतचा प्रत्येक क्षण पुन्हा जिवंत होत होता.
त्याने दिलेला तो लांब हँडशेक, त्याच्या हाताची उष्णता अजूनही तिच्या बोटांवर जाणवत होती. त्याचा आवाज, तो मिस सोनाली म्हणताना वापरलेला खास टोन आणि जवळ येताच जाणवलेला त्याचा परफ्यूमचा हलका गंध, हे सगळं तिच्या श्वासाबरोबर मिसळून तिच्या अंगावर एक वेगळाच शहारा आणत होता. ती चालत होती, पण मनात विचारांचा भडीमार सुरू होता. हे फक्त कामाचं बोलणं होतं की त्याच्या मनात नजरेत खरंच काही वेगळं होतं? तो मला जरा जास्त लक्ष देतोय का, की मी चुकीत जास्त विचार करते? सोनाली गालात गल्ल्या गालात हसत विचारांच्या गर्तेत होती. हातात फाईल धरून ती मॉडेलिंग फ्लोअरवर आली. चालण्यात एक हलका कॉन्फिडंट अंदाज होता. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळंच ग्लो होतं. तेवढ्यात समोरून वेदा ऑलमोस्ट धावतच आली. वेदा डोळे बारीक करत खटाळ हसत बोलती, हाय हाय, कबीर सरांच्या केबिनमधून आल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावर हा एक्स्ट्रा ग्लो कसा काय? काही बोलले का सर? सोनाली थोडंसं हसतच हाताने इशारा करत बोलते, शटअप यार वेदा, तू सारखी सारखी कबीर सरांबद्दलच का बोलत असतेस का? दोघी एकत्र बाजूला सरकल्या. बाकी सगळा स्टाफ आपापल्या कामात गुंग होता, पण या दोघी मात्र हळूच गॉसिप्स मोडमध्ये होत्या. वेदा भुवया उंचावत बोलते, अगं मी आधीच सांगितलं होतं ना, Kabir sir are damn handsome, sexy. कोणतीही मुलगी त्यांच्याकडे बघितली की प्रेमात पडेल. मग तू का नाही पडत त्यांच्या प्रेमात? तुलासुद्धा ते आवडू शकतील ना? सोनाली हलकासा खटाळ हसत बोलते, तू माझं एवढं सांगतेस, मग स्वतः का नाही सांगत? तुला नाहीत का आवडत कबीर सर? वेदा खांदे उडवत बोलते, यार कबीर सर सगळ्यांनाच आवडतात, एव्हरीवन क्रश आहेत ते. पण काय करणार, I have a boyfriend, so I don't look at anyone. हे ऐकून सोनालीचं हसू आवरत नव्हतं. दोघी हसत हसत कॅन्टीनमध्ये पोहोचल्या आणि कोपऱ्याच्या टेबलावर बसल्या. वेदा कॉफी ऑर्डर करता सोनाली मात्र सिरियस मोडमध्ये आली. सोनालीने टेबलावर हात ठेवून त्यावर गाल टेकवत म्हणाली, तसं म्हणायला गेलं तर तू बोलतेस तसं आहेत Kabir sir sexy, handsome, heart stealing, पण तेच वेदा तिला मध्ये अडवत बोलते, पण म्हणजे मी बोलते म्हणजे तुला नाहीत का कबीर सर वाटत हॉट, हँडसम अँड इरेसिस्टिबल? सोनालीने हलकासं मान डोलावत विचारात हरवून बोलली, तरी पण एवढे हँडसम असतील तर त्यांचं लग्न झालं नसेल का? किंवा त्यांच्या लाईफमध्ये एखादी गर्लफ्रेंड नसेल का? वेदा कॉफीचा एक घोट घेत सोनालीकडे वळली आणि हळू आवाजात भुवया उंचावत बोलती, सोनाली, तुला अगदी करेक्ट क्वेश्चन पडलेला आहे. खरंच कबीर सर इतके हँडसम आहेत ना, त्यांना कदाचित गर्लफ्रेंड असू शकते किंवा नसू शकते. आता आपल्याला त्यांचं पर्सनल काहीच माहीत नाही, पण माझ्या मते नक्की लग्न झाले नसेल बघ. त्यांच्याकडे बघून नाही वाटत अजून लग्न केलं असेल त्यांनी. ती बोलत असताना अचानक वेदा नेमकं सोनालीकडे बघत खटाळपणे बोलते, पण सोनाली, तू सांग मला, तू का सरांविषयी एवढी चौकशी करतेस? त्यांना गर्लफ्रेंड आहे की नाही, लग्न झालं की नाही, तुझ्या मनात काय विचार आहे सांग मला, मी करेन तुला काहीतरी हेल्प. सोनाली पटकन हसत बोलते, शटअप यार, असं काही नाही, फक्त त्यांच्याकडे बघून विचार आला म्हणून तुला म्हटलं. तसं तू इथे बराच वेळ काम करते होतीस ना, म्हणून वाटलं तुला माहिती असेल त्यांच्याबद्दल, जस्ट नॉर्मल विचारलं गं. वेदा एक हसत चेअरवर टेकून बसली. अच्छा, बट सोनाली तुला सांगू का, मी इथे जॉईन झाले तेव्हापासून कधीच ऐकलं नाही की सरांना गर्लफ्रेंड आहे किंवा त्यांचं लग्न झालेलं आहे. अँड ट्रस्ट मी, सरांना कधीच कोणत्या मुलींसोबत फिरताना सुद्धा बघितलं नाही. सो मला नाही वाटत त्यांना गर्लफ्रेंड असू शकते किंवा लग्न झालं असेल. ती थोडं पुढे झुकून डोळा मारत वेदा खट्याळ टोनमध्ये बोलते, So Sonali, you have a chance. सोनालीच्या चेहऱ्यावर नकळत एक फेंट ब्लश आला आणि वेदा ते पाहून हसतच कॉफीचा कप उचलला. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की मला भरभरून कमेंट्स करून सांगा. कबीरने नाहीतर सोनालीचा मॉडेल म्हणून सिलेक्ट केलेला आहे आणि इकडे सोनालीसुद्धा मॉडेलिंग क्षेत्रात नवीन करिअर सुरू करण्यासाठी खूपच हॅप्पी आहे. आता बघूया पुढे जाऊन काय होतं. बाकी सोनाली आणि कबीर या दोघांबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांच्यात काही स्पार्क आहे का, की ही फक्त सुरुवात आहे? तुमचे विचार, थिअरीज आणि अंदाज भरभरून मला खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहा. पुढचा भाग लवकरच पब्लिश होणार आहे, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं ही स्टोरी आहे सुपर रोमॅन्टिक आणि फुल ऑफ ट्विस्ट.